पाऊस किती पडणार. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर भरपूर असा पाऊस पडायला लागला आहे. तर पैरी पैरणीला सुरुवात करायला लागेल, भात पेरणीला. <laughs> काल पासून एवढा पाऊस लागला ना मित्रांनो, सांगूच नको. तुमच्याकडे पाऊस पडतोय का नाही बघा, बापरे. आणि पाहुणा आम्ही आले होते मित्रांनो, पण घरातून बाहेर नाही निघून देत, तरी अजून पाऊस बघू बघू शकता मित्रांनो, पडतच आहे. पत्रिका लिहिण्यासाठी आले होते. हा नवरा आहे, एक दुसरा नवरा आहे ना, लग्न तर जवळ ठेवलेलं आहे, तो भाऊ आहे माझा, आणि हा एक नवरा आहे बघा. ऐकर ना, आहे ऐकर ना, लग्न फार लवकर ठेवलं आहे ना.
हाय.
पाणी तर पाणी तर भिवत आहे, साफसफाईचं पण काम बाकीच आहे. बघू शकता मित्रांनो पाऊस किती आहे. हे नवऱ्याचं लगीन आहे पंधरा सोळा येत आहे तारखेला. तर पत्रिका तर लिहिली आहे आणि आम्ही आता सापा जायचं होतो, तर पाणी आता थोडासा कमी झाला आहे. तर आता पत्रिका सापा जाऊन येत आहे पंधरा सोळा, म्हणजे आपल्याकडे सतरा अठरा दिवस राहिला आहे, तोपर्यंत सगळं साफसफाई करून ठेवावं लागेल. एकदम बेंजो पार्टी वगैरे भारी ठेवलेली आहे, तर खूप इकडे एन्जॉय आहे, लग्नात असणार आहे म्हणजे. तर बेंजो पार्टी कुठची आपले? खानवेल, खानवेल ना, खानवेलची.
खानवेल. हा, खानवेलचे.
तर तर चरी बुजडपाडा गावाचं नाव. येत्या पंधरा सोळा तारखेला लग्न आहे, खूप एन्जॉय असणार आहे. आणि पहिलं लगीन असं असायचं आहे म्हणजे इकडे. तर ताव साफसफाई सगळं हे पाहिजे, पाणी तर थांबाच पाहिजे ना, देवा देवाची कृपान पाणी तर पाणी तर थांबीच थांबाच पाहिजे, नाही तर मित्रांनो तुम्हाला तर माहितीच आहे पा, पाणी हा खूप वेडासारखा असा झाला आहे, कोणाला पण पाणी पडेना, थांबायचं नाव नाही आहे.
हा, पाणी तर थांबणार तेव्हा तर लग्न होणार.
या मेंढ्यावर नक्षत्र नक्षत्र आहे तरी पण पाऊस एवढा पडत आहे नाही. आंबाडी कोणाची एवढी
आमचे गेल्या वर्षाचे
गेले ही विका लावेल ती काय, बापरे.
उन्हाळ्याचे. हा, त्यात भातच नाही.
हम्म तर हे सगळ्या पेढ्या भरून जातील. हे कैचान भात कापेला मग काय.
हम्म.
चला तर मित्रांनो, पत्रिका तर लिहून झाली, आता पत्रिका आम्ही घेऊन जाऊ, त्या तुम्हाला नाही दाखवा. पत्रिका छापा देऊ कोण एक दोन तीन एक हजार छापायची हा काय पत्रिका, हा तर लगेच तुम्हाला वाटा लागतील.
हा, हो. लगेच
लग्नात सगळं आता साफसफाई सगळी करावं लागेल, बीजेकडे तिकडे पताका लावा लागतील घरात, असा भरपूर काम भरपूर आहे.
काम तर भरपूर आहे, पाऊस
पण आता पाऊस थांबून नाही देत ना. अजून तर भात कापायचाच म्हणा तुमचा काय सगळं कापला?
नाही कापला, सगळं कापलं.
हो हो, आमचा तर कापायचाच आहे, तुमचा हा मित्रांनो कापायचाच हे मला तर माहीतच आहे. कारण पाणी दिवाळी पैसे म्हणजे भातच नाही कापला, जे कापेल आहे तेच नाही सुख. तर एवढा पाणी रोज पडा आमच्याकडे, तर रोज पड, रात्री पण अखेरात सारखा पाणी पडेल होता, घडीभर थांबला ना. आता दुपारची पाऊस लागला तर चालूच आहे, थांबायचं नाव नाही आहे. कोणाकोणाकडे पाऊस पडतो नक्कीच कमेंट करा. आमच्याकडे चरी कोडबी डेहणे पडे या सावटा डहाणू या ठिकाणी मानगाव एरियामध्ये खूप पाऊस पडत आहे मित्रांनो.
तर खरंच लवकरात लवकर पाऊस थांबा पाहिजे. आणि आमचे भावाचं लग्न आहे, हे मस्तपैकी एकदम फुल एन्जॉयमध्ये व्हायला पाहिजे. तिकडे तो फुल मैदान आहे ना मित्रांनो, त्या तिकडनं तुम्हाला दाखवतोय. इकडं इकडं म्हणजे बेंजोपाटी असे एकदम साईडला काय, हां फुल जागा आहे ना.
हा तिकडे मला हो मला हा कोणती जागा तर भरपूर आहे.
चला दाखवतो तुम्हाला. हे यांचं घर आहे इकडे, एक नवरा तिकडे बसलेला आहे. <laughs> इकडे यो घरा इकडे ना घराचं पूर्ण काम काम बाकीच आहे.
घराचं काम हा बाकी आहे.
इकडे मंडप राहील ना ना इकडे म्हणजे बेंजोपाटीचा सेटअप राहील काय फुल म्हणजे ना नाचा ना.
हा हम्म, हा नाचा इकडे.
ही साफसफाई करा घेतली होती, बघ शकता ही साफसफाई तर घेतलीच आहे ना. बघा इकडे तुम्हाला नाचायला फुल जागा आहे. इकडे फुल बेंजोपाटी पण एकदम हायफाय केलेलं आहे मित्रांनो. चला साफसफाई लवकरात लवकर चालू झाली पाहिजे, यासाठी पाणी नक्कीच थांबा पाहिजे. फक्त फक्त रे पाणी काय सांगू. चला निघूत आता, जाऊ काय भाई ये कल्पेश तू ये काय कोण आहे. हम्म चला मित्रांनो व्हिडिओ संपवतोय आणि नक्कीच पंधरा सोळा या तारखेला तुम्हाला लग्नात यायचे आहे. माझं नाव घ्या, माझं मला म्हणजे इकडे शोधत बसा, लग्नात आले की तुम्ही काहीतरी सोय करेन. चला ठेवू व्हिडिओ संपवतो मित्रांनो, बाय बाय.